Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता प्रल्हाद लेंडाळ, राहणार जातेगाव, तालुका गेवराई, जिल्हा Beed, S V Agro Solution private limited Indapur या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण एक पंधरा दिवसापूर्वी या प्लॉटला एस व्ही एकोणसाठ आणि ड्रीप दिलेलं होतं. ते वापरल्यानंतर काय प्लॉटमध्ये बदल झाला हे आपण शेतकऱ्याच्या. सर नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विजय विष्णुपंत आर्दड, श्री राहणार शिरपत अंतराला, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, आपण आज जवळपास एक पंधरा दिवसापूर्वी एस व्ही एकोणसाठ आणि ड्रीप जे वापरलं होतं एस व्ही ॲग्रोचं, पण हे हे एस व्ही एकोणसाठ आणि ड्रीप केळी पिकासाठी वापरल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट वाटला बरं?
हो, हां हां. त्याच्यामध्ये आपल्याला काय झालं, एकतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे रान खालून भुसभुस होत झालं आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ झाली त्याने.
पांढऱ्या मुळ्याची वाढ जाणवली.
हां, पांढऱ्या मुळे चांगल्या प्रकारे वाढ झाली, म्हणजे मुळ्यावरून म्हणजे दिसू लागल्या काय काय मुळ्या, एवढे चांगल्या प्रकारे त्याची आपलं वाढ झाली.
बरं, आणि बाकी प्लॉटमध्ये ग्रोथ काय वाटला?
ग्रोथ म्हणजे एकतर एक एक समान सगळा बाग झालाय.
एक समान भाग झाला.
आणि नंतर आपण जे पोंगा भरणी केली तर त्या पोंग्या भरणीपासून अगोदर पोंगा भरण्याच्या अगोदर एक ईत समजा अर्धा फूट तो पोंग्या असायचा, पण ज्यावेळेस पोंगा भरणी केली, पोंगा भरणी केल्यानंतर तो दीड फुटापर्यंत गेलाय.
पोंगे भरणी केली का आठ दिवसानंतर? बरं, पोंगा भरणीसाठी काय काय वापरलं होतं?
आणि एकदा पोंगा भरणीसाठी आपण
किटॉन आणि mister micro, S V ketone
हा किटॉन आणि mister micro हे दोन औषध वापरले होते. एक एस व्ही किटॉन आणि मिस्टर मायक्रो हे दोन औषध वापरले होते.
हां आणि मिस्टर मायक्रो,
आणि एकोणीस एकोणीस खत आपण खत त्या पोंग्यामध्ये टाकलं होतं.
आणि त्यामध्ये एकोणीसशे एकोणीस. बरं, आज आपण पाहत होतो एक लागवड केल्यानंतर आपण एक पंधरा दिवसांनी एकोणसाठ ड्रीप दिलं होतं आणि नंतर पोंगे भरण्यासाठी एस व्ही एकोण किटॉन आणि मिस्टर मायक्रो आणि एकोणीसशे एकोणीस दिलेलं होतं. बरं सर, बाकी इतर केळी उत्पादक शेतकऱ्यासाठी तुमचा काय सल्ला राहील? बरं, आपण ज्यावेळेस मागच्या पंधरा सप्टेंबर होता त्यावेळेस प्लॉट मागं पुढे दिसत होता, लहान मोठा.
हा लहान मोठा होता तो, आपल्या पंधरा दिवसामध्ये त्याची लेवल आली.
हां
आणि बाकीचे एवढं सांगू इच्छितो की हे बघा, कंपनी आम्हाला माहीत नाही, फक्त आम्हाला रिझल्ट या कंपनीचा आला एवढं आम्ही सांगू इच्छितो की सर्वांनी या औषधाचा वापर करावा, लवकरात लवकर जर रिझल्ट पाहिजे असेल तर, आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे.
हां हां बरं काका, तुमच्या प्लॉ तुम्हाला काय वाटतंय बरं? तुम्ही जे केळीला एकोणसाठ ड्रीप आणि पोंगे भरण्यासाठी किटॉन आणि मिस्टर मायक्रो वापरलं आहे, छान रिझल्ट आले, समाधानी आहे तुम्ही?
छान झाले, समाधान.
आपण पाहू शकतो मित्रांनो, पंधरा दिवसामध्ये झालेला बदल आहे. आपण याला आता एस एस व्ही शुगर पण पाच लिटर आज ड्रीपमधून सुटणार आहे ना शुगर पण?
हा ड्रीप मधून सुटणार आहे आज.
आज सहा सप्टेंबर
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.